लातूरच्या चाकूरमध्ये महाविकास आघाडीच्या नगरसेवकाकडून महायुतीचा प्रचार केला जातोय, याची संपूर्ण अहमदपूर मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. सध्या सर्वत्र निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू आहे आणि यातच लातूरच्या चाकूरमध्ये महाविकास आघाडीचे काही नगरसेवक महायुतीचा प्रचार करत आहेत. अहमदपूर चाकूर विधानसभेमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी एकमेकांच्या विरुद्ध निवडणूक लढवित आहेत. यात महायुतीकडून अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील तर शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडून विनायकराव जाधव पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. असे असताना चाकूरमधील काही काँग्रेसचे नगरसेवक चक्क महायुतीचा प्रचार करत आहेत. यामुळे संपूर्ण चाकूर शहरात नेमकं चाललंय तरी काय ही एकच चर्चा सुरू आहे. याविषयी आमच्या प्रतिनिधींनी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विलासराव पाटील चाकूरकर यांच्याशी संपर्क साधला. आम्ही याचा वरिष्ठापर्यंत अहवाल पाठविला आहे आणि आम्ही वरिष्ठांच्या निर्णयाची वाट पाहत आहोत, असे त्यांनी सांगितले.
काही लोकांचं असं मला निदर्शन झालेलं आहे की जे की पक्ष सोडून इतर पक्षाचं काम करत असं लक्षात आलेलं आहे. याबद्दल आम्ही वरिष्ठासोबत चर्चा केलेली आहे, तसा अहवाल पण वरिष्ठापर्यंत दिलेला आहे. त्याबद्दल वरिष्ठाच्या निर्णयाची आम्ही प्रतीक्षा करत आहोत त्याच्याबद्दल.